हा जो आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पती वडील दोन्ही नाहीत, ई KYC करताना सेकंड ओ टी पीसाठी हा पर्याय निवडा, ई KYC सक्सेसफुली पूर्ण करा. हा जो व्हिडिओ आपण एक दिवस एक दिवस आधी जो केलेला आहे, बघा इथे वन डे ॲगो दाखवत आहे, त्याच्यावर बघा या सर्व ताईंना, खूप ताईंना प्रश्न आहेत. आपण गरीब महिलासाठी एवढं करता, खूप खूप आभार, thank you very much. तर आता ह्या ताईला आपण thank you म्हणूया. पुढे काय आहे, खूप खूप धन्यवाद ताई, खूप छान माहिती दिली आहे. मला पण पती वडील पण नाहीत, मी किती जणांना विचारलं पण कोणी उत्तर दिले नाही. धन्यवाद ताई, अशी अजून माहिती द्या. Okay, thank you. आणि आपण या ताईंना सांगूया की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, तरच तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ मिळेल, है की नाही? नाही तर पुढचा व्हिडिओ जरी आला तरी त्या ताईला कळणार कसं, तर चॅनल सबस्क्राईब करा. ओके, पुढची ताई काय म्हणते, मी विधवा आहे, मी वडिलांचा आधार कार्ड टाकलं, ई KYC सक्सेसफुल झाली. वा वा वा, खूप छान, मस्त. हां, आता मॅडम नोव्हेंबर का हप्ता कभी मिलेगा? आता ऑक्टोबरचा नोव्हेंबरमध्ये आलेला आहे, नोव्हेंबरच्या हप्त्याला अजून वेळ आहे. माझा डिवोर्स झाला आहे आणि मी आणि माझा मुलगा वेगळा राहतो. मी एम ई डी मेड आहे. अच्छा, असनी माझा मुलगा असनी माझा मुलगा सोळा वर्षाचा आहे. मला कोणा कोणा मला कोणाचाची आधार नाही, मला कोणाचाच आधार नाही, काय करावे, KYC कशी करावी? ओके, आता ही जी ताई म्हणते की त्यांचा मुलगा सोळा वर्षाचा आहे आणि कोणाचाच आधार नाही, तर आता ही ताई कशी ई KYC करेल बरं? तर आता या ताईला आपण सांगूया की तुम्ही अशा अशा ज्या ताई आहेत ना, त्या ताईंनी काय करायचं आहे, तर तुम्ही फक्त पहिली पायरी जी आहे ना ई KYCची, ती तुम्ही पूर्ण करून ठेवा. फक्त ई KYCची पहिली पायरी पूर्ण करा, कारण की बघा, यदा कदाचित सरकारने जर काही त्याच्यामध्ये बदल आणला, त्याच्यामध्ये जर काही पर्याय आणला वेबसाईटमध्ये किंवा ई KYCमध्ये, तर आपण पुन्हा मग ई KYCची पूर्ण पुढची प्रक्रिया म्हणजे पुढची पायरी आपण पूर्ण करूयात. ओके, <clears throat> नंतर काय आहे, नाही होत आहे, दुसरा ओ टी पी टाकल्याशिवाय सबमिट होत नाही. हो बरोबर आहे. तर दुसरा ओ टी पी टाकल्याशिवाय कसं काय सबमिट होईल? तर तुम्हाला पूर्ण हे करावं लागेल ना. नंतर काय म्हणते हे, माझा नवरा आहे पण तो माझ्याकडे राहत नाही, मला त्यांचं आधार कार्ड नाही आहे, तर काय करायचं? ओके, तर अशा ताईने काय करायचं आहे, तर अशा ताईला जो कोणी आहे भावाचा देऊ शकता तुम्ही नंबर, आहे की नाही, भावाचा आधार नंबर द्या आणि ई KYC पूर्ण करा, आहे की नाही. नंतर काय आहे, नंतर आई आणि भावासोबत पण राहत नाही, शांती सेंटरला राहतात बऱ्याच बहिणी, त्यांचं काय? ओके, तर हो बरोबर आहे ताई, तुम्हाला कोणीच नाही आहे तर तुम्ही फक्त फक्त तुम्ही ई KYCची फक्त ई KYCची पहिली पायरी पूर्ण करा. हां, म्हणजे पुन्हा मी तेच सांगताय, प्रत्येक बहिणी मला तेच प्रश्न विचारतायत, तर तुम्ही पहिली पायरी पायरी पूर्ण करून ठेवा. सरकारने जर वेबसाईटमध्ये ई KYCमध्ये जर काही पर्याय आणला तर आपण लगेच त्याच्यावर व्हिडिओ आणूयात. मुलीचं आधार कार्ड देता येते का? हो चालेल, मुलीचं आधार नंबर तुम्हाला चालेल, तर तुम्ही मुलीचं आधार इथे देऊ शकतात. तर लाडक्या बहिणी बघा, हे तुमचे जर असे प्रश्न आहे ना, ह्या सगळ्या प्रश्नांवर मी तुम्हाला आता लाईव्ह उत्तरं देत आहे आणि तुमच्यासमोर मी ह्या सगळ्या कमेंट्स उघडलेल्या आहे. हे आपलं चॅनल आहे, आपल्या चॅनलवर आपण या हा जो मी एक दिवस आधी जो व्हिडिओ अपलोड केला आहे त्याच्यावर ताईंची जी कमेंट्स आहेत त्याच्यावर सगळ्या ताईंच्या प्रश्नांना मी उत्तरे देत आहे. बहिणीचा आधार नंबर चालेल का? आता जर तुम्हाला कोणीच नाही आहे, तुम्ही बहिणीजवळ राहत असाल तर चालेल, है की नाही? मग काय इलाजच नाही ना त्याला, काय करणार तरी काय. ई KYC पूर्ण करणं गरजेची आहे. ई KYC जर नाही केली तर तुमचं यापुढे तुम्हाला लाभ कसा मिळणार? मी एकटीच दोन मिली दोन मुलींच्या मुलींचा सांभाळ करते, मला सासर आणि माहेरचा कुणी साथ देत नाही, मी सिंगल मदर आहे, मग कसा कुणाचा आधार कुणा कसा कुणाचा ओ टी पी ओ टीसाठी देणार? प्लीज काहीतरी आमचा विचार करावा. हो बरोबर आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही सुद्धा ई KYCची ई KYCची पहिली पायरी पूर्ण करा. ई KYCची पहिली पायरी पूर्ण करा. म्हणजे तुम्हाला समजतंय ना मी काय म्हणते ते. ई KYCची पहिली पायरी पूर्ण करा म्हणजे पहिल्यांदा आपल्याला आपण लाडकी बहीण योजनेचा जेव्हा फॉर्म भरला, फॉर्म भरताना आपण ज्यांचा आधार नंबर टाकलेला आहे, बहिणींना सांगते मी माझ्या सगळ्या, त्या आधार नंबरवर पहिला ओ टी पी येणार आणि पहिला ओ टी पी आल्यानंतर तुम्ही कॅप्चा कोड भरून ते पूर्ण पहिली प्रक्रिया म्हणजे पहिली प्रोसेस, पहिली पायरी, पहिली स्टेप तुम्ही पूर्ण करा. तेवढीसुद्धा जरी तुम्ही केली, कारण की आता तुमच्या हातात दुसरा पर्यायच नाही आहे, सरकारने वेबसाईटमध्ये पर्याय आणलेला नाही आहे. तर मी आता कालच जो व्हिडिओ अपलोड केला आहे तो तुम्ही पाहिला का? तो तुम्ही लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये मी पुरावा टाकलेला आहे. मी ज्या ई सेवा केंद्राशी बोलली आहे त्यांची माझी ऑडिओ क्लिप मी त्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. त्या मॅडम काय म्हणाल्या ते सगळं मी त्यात टाकलेलं आहे. आता मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये जर सांगितलं तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तर तुम्ही माझा काल म्हणजे पा आजची किती तारीख आहे बघा, आज सहा तारीख आहे, तर काल पाच नोव्हेंबरला संध्याकाळी जो माझा सात वाजता व्हिडिओ आलेला आहे, आठ वाजता आहे वाटतं, तर तो व्हिडिओ आठवणीने बघा, त्याच्यात मी तुम्हाला पर्याय सांगितलेला आहे. तर लाडक्या बहिणी बघा, काय नाही मिळाले पैसे तर तुम्ही द्याल का? हो देईल, हां मी नक्की देईल, मी प्रयत्न करेल हां तुम्हाला द्यायचे. हे काय सेकंड ओ टी पीसाठी रिलेटिव्हचा आधार नंबर चालत नाही, एरर दाखवत आहे. बरं बरं बरं, तर आता तुम्हाला त्याच्यासाठीच मी सांगितलं की तुम्ही कालचा माझा व्हिडिओ बघा, त्याच्यात काय सांगितलेलं आहे ई सेवा केंद्रामधल्या मॅडमने, ते तुम्ही स्वतः जाऊन ऐका, त्याच्यात मी लाईव्ह पुरावा टाकलेला आहे. नमस्ते ताई, मैं मेरा डिवोर्स हो गया है और आपने बहुत अच्छा बताया है. मुझे मेरे मुझे मेरे आधार कार्ड पर डायरेक्ट वही आया था, मतलब सरकारी नौकरी पर यह करती हूँ, मतलब मैं KYC पूर्ण हो गई है और आप जो बोल रहे हो एकदम परफेक्ट बोल रहे हो और लाभार्थी महिलाओं में और मुझे योजना में मिला लाभ, मुझे योजना का लाभ मिलना चाहिए और आप बहुत अच्छा बोलते हो. Thank you very much. Thank you aesthetic queen. Okay, thank you ताई. मला आई वडील नाही, बहीण पण लग्न झालेली आहे, मी कोणाचा ओ टी पी टाकू? ओके, तर तुम्ही आता तुमच्या बहीण नाही आहे, भावाचा टाकू शकता. भाऊ वडील जर नसेल तर तुम्हाला पहिली पायरी पूर्ण करा. ओके, भावाचा भावाचा तुम्ही भावाचा आधार नंबर द्या किंवा पहिली पहिली किंवा ई के वाय सीची पहिली पाय पायरी ई के वाय सीची पहिली पायरी पूर्ण करा. ओके, तर बघा प्रत्येक ताईच्या आपण प्रश्नांची उत्तरं घेत आहोत. मला पेट ओबेल नाही म्हणजे मला काही समजत नाही आहे. मी कांचन चव्हाण, सातारा. मला आई वडील दोघेही वारले आहेत. मी भाड्याच्या घरात राहते, तर मी KYC कशी करणार ते सांगा. हो, तुम्ही भाड्याच्या घरात राहतात पण आई वडील नाही आहे तुम्हाला, पण भाऊ असेल ना, भावाचा आधार नंबर द्या किंवा मुलाचा आधार नंबर द्या. आई वारले, भाड्याच्या घरात राहते, भाऊ किंवा मुलगा मुलगा चा आधार नंबर आधार नंबर द्या. आता पुढची काय आहे ताई? हो, काहीही नका सांगू. जी आर आला का गव्हर्मेंटचा? अहो, गव्हर्मेंटचा जी आर अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी गव्हर्मेंट जी आर काढत नसते, समजलं का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरकार तुमच्या प्रत्येक बहिणीचा आणि प्रत्येक भावाचा तुमचा प्रत्येकाचा विचार करायला सरकार आपल्यासाठी एवढी हे आहे का? हां, सरकारला दुसरे काही कामं नाही आहे का? एवढं तुम्ही जे बोलताय. तर मला पती नाही, वडील नाही, मुलगा नाही, मी एकटीच राहते. भाऊ पण कोणी सांभाळत नाही, मग मी कोणाचा आधार नंबर टाकायचा? आता तुम्ही फक्त पहिली पायरी पूर्ण करा. फक्त ekyc पहिली पायरी पूर्ण करा. ओके, आता आपण हे जे आहे दुसरं, आता माझा जो कालचा जो माझा व्हिडिओ अपलोड झालेला आहे त्यामध्ये माझ्या लाडक्या बहिणींनी खूप प्रश्न विचारलेले आहेत, खूप स माझ्या बहिणींनी कमेंट केलेले आहेत. त्या सर्व कमेंट्स आपण आता इथे जाऊया. मला अनुदान आलं नाही सर. अच्छा, हे शेतकरीचा व्हिडिओ अपलोड ओपन झाला का? तर हा आहे आपला कालचा व्हिडिओ सोळाव्या हप्त्याचा. अच्छा, सोळाव्या हप्त्याचा व्हिडिओ नको आहे आपल्याला, हा व्हिडिओ हवा आहे. तर यामध्ये बघा, पती वडील दोन्ही नाही अशी करा ekyc सोप्या भाषेत, सेकंड ओ टी पीसाठी हा आधार नंबर द्या. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माझं ऑडिओ क्लिप टाकलेली आहे. ताई खूप छान माहिती सांगितली ताई.
K Y C आपल्या मोबाईलवर करायची का, दुसऱ्याच्या मोबाईलवर केली तर चालेल का? माझा फोन थोडा खराब झाला आहे म्हणून तर प्लीज प्लीज ते पण सांगा, दुसऱ्या कोणाच्या फोनवरून केलं तर चालेल का? खूप खूप छान सांगता, मी तुमच्या व्हिडिओ वाट बघत असते. Thank you very much ताई. आता दुसऱ्याच्या मोबाईलवर कसं बरं काय, मग तुम्ही एक काम करायला सांगते आता या ताईला की तुमचे तुमचे सिम कार्ड तुमचे सिम कार्ड दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये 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 टाका आणि मग करा ई के वाय सी, मग ई के वाय सी करा. कारण की बघा, असं मी तुम्हाला का सांगते, कारण की तुम्हाला तुमच्याच मोबाईल जो नंबर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना दिलेला आहे ना, त्याच तुमच्या मोबाईल नंबरवर तुम्हाला ओ टी पी येणार आहे. त्यामुळे दुसऱ्याच्या मोबाईलवरून जर तुम्ही ई के वाय सी केलं तर होणार नाही. म्हणून तुमचा जो मोबाईल खराब झालेला आहे तर तुम्ही तुमच्या मोबाईलचं जे सिम कार्ड आहे ते सिम कार्ड तुम्ही दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये टाका आणि ई के वाय सी करा, है ना. तर मी अजून ई के वाय सी केली नाही. वडील, भाऊ, पती नाही, कोणाचा आधार नंबर टाकायचा? वडील पण नाही, भाऊ पण नाही, पती पण नाही. मुलगा आहे का तुम्हाला? मुलाचा टाका. मुलाचा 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 आधार नंबर टाका. नारायण नारायण, मुलाचा आधार नंबर द्या. ओके, पुढचं काय आहे बघा. मी येती मी येलती राहते, मा एकटी राहते, माझा आधार नंबर टाकला तर चालेल का? एकटी राहते. हो, तर तुम्ही तुमचाच आधार नंबरवर करायचा आहे ना पहिली पायरी पूर्ण. नंतर काय आहे, मुलगा नाही तर मुलीचा आधार नंबर चालेल का? हो चालेल. तर लाडक्या बहिणी बघा, आता कसं आहे ना, सगळ्या ताईंचे जे प्रश्न आहे त्या सगळ्या ताईंना सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला लाईव्ह देते आहे. हे बघा, किती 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 काय आहे, हे काय आ ताई, मला वडील व पती देखील नाहीत, आई व भाऊ देखील नाही व माझा आधार नंबर टाकल्यानंतर पात्र यादीत नाव समाविष्ट नाही असे दाखवत आहेत. मी विधवा आहे, तर मी के वाय सी कशी करू? ओके, तर तर तुम्ही फक्त पहिली पायरी पूर्ण करा. तुम्ही फक्त ई के वाय सीची पहिली पायरी पूर्ण करा, करू शकता. ओके, नंतर काय आहे? ज्यांना मुलगा नाही, पतीही नाही, फक्त मुली आहेत, त्या लाडक्या बहिणीने काय करावे? त्या मुलीपैकी एकीच आधार नंबर चालेल का? नक्की चालेल, नक्की चालेल. ओके, तर ताई बघा नंतर काय आहे. फडणवीस सांगतात ई के वाय सी केली असेल तर नोव्हेंबरचा हप्ता नाही मिळणार. नक्की काय करायचं ते सांगा. ई के वाय सी करून घ्या, ई के वाय सी करून घ्या. आता पुढच्या ताई काय आहे, ज्याचं लग्न झालं नाही, भाऊ पण नाही, वडील पण नसतील तर काय करायचं? बरं, तर अशा वेळेला तुम्ही फक्त पहिली पायरी पूर्ण करा. अशा वेळेला तुम्ही काय करायचं आहे ताई, तुम्ही ई के वाय सीची पहिली पायरी पूर्ण करा. ओके. <clears throat> बघा, अशी कोणती या जगात समस्या नाही की त्याच्यावर उपाय नाही. वडील नाही, भाऊ नाही, आई आहे, मग अशा बहिणींनी काय करायचे? आई आहे, ओके, मग आईचा आधार नंबर द्या. आईचा आधार नंबर द्या. ओके, तर अशा पद्धतीने बघा सगळ्या ताईंची. मला ऑक्टोबरचा हप्ता आला, वा वा वा, thank you thank you. तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता आलेला आहे. अतिशय छान समजून सांगितले, आभारी आहोत ताई, thank you ताई. नंतर मनोज नलावडे, thank you ताई, thank you भाऊ. नंतर मला नातेवाईक देत नाहीत आधार क्रमांक ताई, तर नको देऊ दे, काही प्रॉब्लेम नाही. एक मिनिट, मग तुम्ही फक्त ई के वाय सीची पहिली पायरी पूर्ण करा. तुम्ही घाबरूच नका ताई, मी तुमच्यासाठी रोज लढते आहे. मेरी मम्मी विधवा है और शादी हो गई है, मेरी शादी हो गई है, पर मैं मेरे हस्बैंड के साथ नहीं रहती, मैं मेरे भाई के साथ रहती हूँ. अभी हम लोग दोनों सेकंड ओ टी पी डाल सकते हैं क्या? भाई का और मेरी मम्मी मतलब अपने बेटे का डाल सकते हो क्या? ज़रूर डाल सकते हैं, ज़रूर डालिए. ओके. आता पुढची ताई काय आहे? <clears throat> कोणी आधार नंबर द्यायला तयार नाही. ओके, मग काय करा तुम्ही, फक्त पहिली पायरी पूर्ण करा, है की नाही? फक्त ई के वाय सीची पहिली पायरी पूर्ण करा. हे बघा, मी तुम्हाला सगळ्या ताईंना सांगते आता, कारण की बघा तुम्ही घाबरू नका. काय माहिती का, ई के वाय सी तुम्ही पहिली पायरी जरी पूर्ण केली ना तरीसुद्धा सरकारकडे तुमचं सर्व डेटा जातो आणि सरकारला कळतं. कारण की आम माझीसुद्धा दररोज माझी लढाई चालू आहे या विषयावर. मी दररोज एक ठिकाणी नाही, मी सगळ्या ठिकाणी रोज कॉल करते आहे आणि कॉल रेकॉर्डिंग करते आहे. आणि आता मी तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये कॉल रेकॉर्डिंग दाखवणार आहे, ऑडिओ क्लिप टाकणार आहे, म्हणजे मग तुम्हाला विश्वास होईल की माझी माझ्या लाडक्या बहिणींसाठी लढाई ही सुरू आहे. तर हा कोणता व्हिडिओ आहे बघा, माझा पती वडील दोन्ही नाही. हे बघा, पती वडील दोन्ही नाहीत अशा सर्व बहिणींसाठी ई के वाय सीबद्दल अति जरुरी महत्त्वाची बातमी, हां बातमी अपडेट. तर यामध्ये सुद्धा असंच झालेलं आहे. बघा किती साऱ्या बहिणींचं, बघा किती बहिणींचे जी मेसेजेस आलेले आहे त्याच्यात पण. काय म्हणते ही ताई, माझ्या बहिणीचे वडील नाही, माझ्या बहिणीचे वडील नाही आहे, मी बहिणीचे ई के वाय सी करताना माझा आधार कार्ड नंबर टाकला, नंतर मेसेज आला की वडिलांचा नंबर टाका, ई के वाय सी झाली नाही. आता हे तुम्ही सांगतायत, पण आज मला म्हणजे काल काल मी ई सेवा केंद्रामध्ये फोन केला तर तिथे तर मला त्या मॅडमने सांगितलं आणि तिथूनच मी माझ्या तीन मैत्रिणींचे फॉर्म भरले आहे आणि त्यांचे फॉर्म मंजूर झाले आहेत आणि त्या जसं सांगतात तसंच मी करते, तर माझं तर प्रत्येक गोष्ट सक्सेस होते. तर तुम्ही काय करा, तुमच्या घराच्या जवळ कोणी जे काही हे असेल ना, काय म्हणतात त्याला, ई सेवा केंद्र असेल, तिथे तुम्ही जा आणि तिथे जाऊन तुम्ही ekyc तर सगळं त्यांना चौकशी करा, माहिती विचारा आणि त्या पद्धतीने तुम्ही सगळं करा. म्हणजे काय माहिती का, काही जरी झालं ना तरी तुम्हाला ekyc पूर्ण करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही म्हणाल की जर तुम्हाला हे मंजूर नसेल ना, माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना मी सांगते, जर तुम्हाला हे मंजूर नसेल काय की आता तुम्हाला जर सेकंड ओ टी पीसाठी तुमच्याकडे भाऊ असेल तर भाऊचा टाका, हं, बहीण असेल तर बहिणीचा टाका किंवा मुलगा असेल तर मुलगाचा टाका. तर असं जर तुम्हाला मंजूर नसेल तर तुम्ही फक्त तुमच्या ekycची पहिलीच स्टेप फक्त तुम्ही पूर्ण करा आणि तेवढं हे करा, कारण तुमच्या हातामध्ये दुसरा कुठलाही आता पर्याय उरलेला नाही आणि आता खूप कमी दिवस राहिलेले आहे ekycसाठी. ओके, आता बघा ह्या व्हिडिओमध्ये मॅडम मला पती नाही वडील नाही, हो आम्ही पात्र आहे, सप्टेंबरचा हप्ता मिळाला, वा वा वा, पण जून जुलैचा ऑगस्टचा हप्ता मिळाला नाही. ओके, हरकत नाही, पण तुम्हाला आता सप्टेंबरचा आला ना, म्हणजे तुम्ही पुन्हा पात्र झालेले आहात, त्याच्यामुळे काळजी करू नका. घरात कोणी लाभ घेत नाही तरी तरी पण हो कसं टाकावे मॅडम? अहो ताई, तुम्ही तेवढा विचार नका करत बसू, तुम्ही फक्त एवढंच करा की तिथे जे आहे ना ekyc करताना जे पोर्टलवर जे ऑप्शन येतं ना की आमच्या कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, फक्त तिथे हो म्हणा. तुम्ही जर नाही म्हटलं तर तुम तुम्ही सुद्धा लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडाल. मला एवढंच म्हणायचं आहे यार, तुम्ही तुमचं आहे ना, तुम्ही फक्त म जे तुम्ही ना यार कामाचा विचार करा फक्त, कारण की लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला जर कंटिन्यू लाभ हवा असेल ना तर तुम्ही फक्त नियमानुसार चाला, बस मला एवढंच म्हणायचं आहे. घरात कोणी लाभ घेत नाही तरी पण हे हे हो कसं म्हणावं मॅडम? अहो तर तुम्हाला त्याच्यामध्ये दुसरं ऑप्शनच ठेवलं नाही सरकारने, तेवढंच ऑप्शन ठेवलेलं आहे की माझ्या कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित लाभ घेत आहे. आता इथे जर तुम्ही नाही म्हटलं तर तुम्ही तुम्ही स्वतः पण लाडकी बहीण योजनेतून अपात्र होणार, त्यासाठी तुम्हाला तिथे हो म्हणावं लागेल. ओके, आता काय आहे बघा, सेकंड प पत्नी सेकंड पत्नी आहे, मला हा हक्क देत नाही, मला पैसे मिळत मिळतील का? आता तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल तर तुम्हाला मिळेल, तुम्ही पात्र असाल, सगळ्या ह्याच्यात तुम्ही जर बसत असाल तर तुम्हाला नक्की लाभ मिळेल. हो ताई, ही गोष्ट खरी आहे, आम्हाला नवरा व वडील नाही, बरोबर. यात मॅडम तुम्ही कुछ सांगितलं की ज्यादा हजबंड नाही, जिनका हजबंड नाही त्यांनी ekyc कशी करायची म्हणून, बरोबर. ताई मी जालना येथून बोलत आहे, वडील नाही, पती डिवोर्स झालेला आहे. मी माझ्या मोठ्या आधार मोठ्या भावाचा आधार देऊन के वाय सी केली, माझी के वाय सी झाली. बघा, मला किती जण म्हणतात ना असं की भावाचा आधार नंबर दिला तर नाही झाला. तर बघा इथेच मोठं आता किती किती मोठं तुम्हाला इथे उदाहरण आहे बघा. काय म्हणते बघा ही ताई, या ताईचं नाव काय आहे? सुषमा जोशी. बघा आता ही ताई काय म्हणते, ताई मी जालना येथून बोलत आहे. माझे वडील नाही, पती डिवोर्स झालेला आहे. माझ्या मोठ्या भावाचा आधार देऊन के वाय सी केली, माझी के वाय सी झाली रात्री आठ वाजता. बघा तुमच्याच डोळ्यासमोर उदाहरण आहे. त्या ताईने जर तिच्या भावाचा आधार नंबर देऊन जर तिने तिची ई के वाय सी पूर्ण केलेली आहे तर तुम्ही का नाही करू शकत? हां, आणि हेच तर सांगितलं ना मी काल जे ई के वाय सी केंद्रात फोन केला, ई सेवा केंद्रामध्ये, तिथे पण त्या मॅडमने तेच सांगितलं की तुम्ही तुमच्या भावाचा आधार नंबर द्या. भावाला आई भावाचा आधार नंबर कोण देऊ शकतं? दोन नंबर तो अलाउड करतात, अलाउड करतात ते म्हणजे भावाची आई पण चालेल आणि भावाची बहीण पण चालेल. एक एक लेडी झाली, दोन लेडी झाल्या की नाही मग एका कुटुंबात. अशा पद्धतीने तुम्ही ई के वाय सी करा. ओके. आमच्या घरी दुसरी लेडी व व्यक्ती नाही तरी होय का करावं? बस बसा मग आता तसंच, दुसरी लेडी नाही तर आम्ही होय का करावं? मग तुम्ही अपात्र होणार हो, दुसरं काय. आता अरे आमच्या घरात कुणी लाभ घेत नाही मग हो कसे करायचे? कुणी सरकारी नोकर नाहीत मग हो कसे करायचे? अहो तुम्हाला तो मुद्दाच समजलेला नाहीये. बघा यामध्ये परत त्या ताई काय सांगतायत का, कोण आहे ह्या? सुनीता क कडांगे काहीतरी नाव आहे त्यांचं असं. अरे आमच्या घरात कुणी लाभ घेत नाही मग हो कसे करायचे? अहो तुमच्या घरात जरी दुसरी कोणती लेडी लाभ घेत नाहीये तर तुम्ही जर तिथे नाही म्हटलं, त्या पर्यायाला जर तुम्ही नाही केलं तर तुम्ही सुद्धा लाडकी बहीण योजनेतून अपात्र होणार, हे तुम्ही विसरू नका. आणि सरकारी कर्मचारी, तुमच्या घरात कोणीही सरकारी कर्मचारी नाही असा तो पर्याय आहे. तिथे काय म्हणायचं आहे? हो म्हणायचं आहे की हो आमच्या घरात कोणी सरकारी कर्मचारी नाही आहे. ओके. तर बाकी तर सगळ्या या ज्या कमेंट्स आहेत या सगळ्या कमेंट्सला मी उत्तरं दिलेली आहेत, कारण की मी प्रत्येक कमेंट्सला उत्तर देत असते. मग मला रात्री दोन वाजू दे किंवा तीन वाजू दे, पण मी रात्री मध्यरात्री सगळ्यांच्या कमेंट्स वाचत असते. अन आता सरकार का व विनती आहे, आधीच दुःखाचा डोंगर विसर झाला, आता दु तुम्हा तुम्ही उजाला देऊ नका. का काय सा सावरतो सावरतोय ठीक आहे. तुमच्या काही समजत नाही, लक्षात नाही आलं, पण आता जुन्या आठवणी देऊ नये. अच्छा, ओके, ठीक आहे, चला ओके. तर लाडक्या बहिणी, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहे मी आणि सगळ्या कमेंट्सला, तुमच्या सगळ्या समस्यांना मी तुम्हाला सोल्युशन सांगितलं आहे, उपाय सांगितलेला आहे. तर अशा पद्धतीने सर्व लाडक्या बहिणी तुम्ही तुमची ekyc पूर्ण करून घ्या. ओके.